डोक्यापासून पायापर्यंत दागिन्यांनी मढलेली कल्पना डोक्यावर पदर घेऊन डायनिंग टेबलवर सगळ्यांना नाश्ता वाढत होती. समोर तिचा नवरा अक्षय, सासरे विलासराव आणि मोठे दीर तेजस बसलेले होते. तिघेही बिझनेसबद्दल काहीतरी बोलत होते. कल्पनाची सासू मालतीताई सोफ्यावर बसल्या होत्या आणि मोठी जाऊ सारिका तिथे बाजूला डोक्यावर पदर घेऊन उभी होती. तिघेही नाश्ता करत होते, पण त्यांच्यापैकी कोणीही त्या तिघींना नाश्ता करा असे म्हटले नाही. उलट त्यांनी हेतुपुरस्सर तिघींकडे दुर्लक्ष केले होते. जसे त्या तिथे आहेत की नाहीत. त्या घरात स्त्रियांना काहीच महत्त्व नव्हते. सारिका आजारी होती, पण नवरा नाश्ता करतोय त्यामुळे त्याला काही हवे की नाही हे पाहण्यासाठी ती तिथे उभी होती. खरे तर तिला व्यवस्थित उभेही राहता येत नव्हते. जावेकडे पाहून कल्पना म्हणाली, ताई तुम्ही पण बसा ना नाश्ता करायला. एकतर तुम्हाला बरे नाही, थोडेसे खाऊन घ्या, म्हणजे तुम्हाला औषधे घेता येतील. तेवढ्यात तेजसने सारिकाकडे पाहिले आणि सारिकाने नकारार्थी मान हलवली. हे सर्व मालतीताईसुद्धा पाहत होत्या. त्याही म्हणाल्या, सारिका अगं कल्पना बरोबर बोलते आहे, बस आणि नाश्ता कर बरं. तेव्हा सारिकाचा नवरा तेजस म्हणाला, आई ते नंतर बसेल नाश्ता करायला.
त्याचे बोलणे ऐकून मालतीताई तेजसला रागावल्या आणि त्यांनी सारिकाला नाश्ता कर असे पुन्हा सांगितले.
पण सारिकाची काही नाश्त्याला बसण्याची हिंमत झाली नाही. ते तिघे उठून गेल्यानंतर सारिका सासू आणि कल्पनाबरोबर नाश्ता करायला बसली. ते तिघेही ऑफिसला जायला निघाले. कल्पना अक्षयकडे बघत होती, पण अक्षयने तिच्याकडे लक्ष दिले नाही. घरातील मोठ्यांसमोर अक्षय बोलणार नाही हे कल्पनाला ठाऊक होते, पण तिला असे वाटत होते की नवऱ्याने निदान एकदा तरी माझ्याकडे बघावे. पण तसे झाले नाही. मालतीताईंना कल्पनाची अवस्था समजली होती. त्याही बरेच वर्ष हेच सोसत होत्या. विलासराव स्वभावाने कडक होते. त्यांच्यासमोर मालतीताईंचे एवढेच काय पण घरातील कोणाचेही चालत नव्हते. ते घरातील बायकांना अजिबात विचारत नव्हते. सासरे घरी नसताना देखील नियम मोडायची कोणाचीही हिंमत होत नव्हती. तेवढा दरारा होताच त्यांचा. कल्पनाने, सासूबाई आणि सारिकेनेही शांतपणे नाश्ता केला. त्या तिघीही आपापल्या खोलीत निघून गेल्या. नवीनच लग्न झालेली कल्पना ह्या वातावरणाला कंटाळली होती. ती मनात म्हणाली, इथे सतत दुय्यम वागणूक का मिळते? पण असे का होते? आम्ही काही कमी आहोत का कोणापेक्षा? पुरुष मंडळी का आहेत इथे श्रेष्ठ? आम्हालाही येऊ द्या ऑफिसमध्ये, मग बघा आम्ही देखील कसे काम करतो ते. तुम्ही काही करू देत नाही तर कसे समजणार यांना की आम्हीही हुशार आहोत ते. भल्या मोठ्या घरातल्या वरच्या मजल्यावरची कोपऱ्यातली बेडरूम होती तिची. तेच तिचे विश्व होते. ती रोज मनात म्हणायची, अजिबात करमत नाही इथे. काय करावे दिवसभर? शिक्षण घेऊ किंवा मग एखादा क्लास लावू का?
पण यालाही परवानगी नव्हती. सासरचा मोठा बिझनेस होता. अक्षय सकाळी ऑफिसला जायचा ते रात्रीच घरी यायचा. कधी कधी तर रात्री पार्टी असली तर खूप उशीर व्हायचा त्याला यायला. घरचा नियम होता, सुनांनी नोकरी करायची नाही. बिझनेसमध्ये लक्ष घालायचे नाही. बाहेर बिनकामाचे फिरायचे नाही. नवरा सोबत असेल तरच बाहेर जाता येईल. त्यामुळे कल्पनाला अक्षय कधी कुठे घेऊन जाणार याची वाट बघावी लागायची. कल्पना कॉलेजमध्ये असताना अतिशय आनंदात असायची. छान ग्रुप होता त्यांचा मुलींचा. सर्व मुले टरकून असायची त्यांना. काही अडचण असली की मुली येऊन त्यांच्या ग्रुपला सांगायच्या. मोटरसायकल चालवणे, डोंगरावर पिकनिकला जाणे हे खूप आवडायचे कल्पनाला. जर एका स्त्रीशी कोणी असे वागले असते तर तेव्हा तिने किती विरोध केला असता. पण तिला काय ठाऊक होते की तिचे स्वतःचेच नशीब असे असणार आहे. आणि एके दिवशी अशाच घरात तिचे लग्न होणार आहे. न आवडणाऱ्या सगळ्या प्रथा तिला पाळाव्या लागत होत्या. एवढे छान मुक्त बागडणारी ती आता एकदम पिंजऱ्यात बंद झाल्याप्रमाणे अडकून पडली होती. ती स्वतःचे निर्णयही घेऊ शकत नव्हती. हातापायात नियमांच्या बेड्या होत्या. तिथे तिचा जीव गुदमरत होता, पण नाईलाजामुळे राहावे लागत होते. कल्पनाच्या माहेरची खूप गरीब परिस्थिती होती. कसेतरी पार्ट टाईम जॉब करत तिने शिक्षण पूर्ण केले होते. जर सासरी भांडण करून माहेरी परत गेली तर आईबाबा तिला घरात घेणार नाही हे तिला व्यवस्थित ठाऊक होते. अक्षय माझ्यावर प्रेम करतो, त्यामुळे माहेरी जाण्यापेक्षा इथेच राहून बदल केला तर काय करता येईल, प्रयत्न तरी करायला हवा असे कल्पनाला वाटले. तिने अनेकदा अक्षयला सांगून पाहिले की तुम्ही बाबांशी बोला, पण अक्षय वडिलांशी बोलायला घाबरत होता. उलट तिलाच गप्प करत होता. फॅमिलीसमोर एकदम वेगळे वागायचा तो. जर घरातील कोणी समोर आले तर तो कल्पनाशी नीट बोलतही नव्हता. कोणाला वाटणारही नाही की अक्षयचे प्रेम आहे कल्पनावर. अक्षय फॅमिलीच्या दबावाखाली होता. कधी कधी कल्पनाला त्याचा खूप राग यायचा. खूप भांडायची ती अक्षयबरोबर. ती भांडली रडली तरी त्याला काही फरक पडत नव्हता. सगळ्यांसमोर बायकोची बाजू घेत नव्हता. आई बाबा म्हणतील तेच करायचे. पण बेडरूममध्ये असताना अक्षय कल्पनासोबत अत्यंत प्रेमाने वागत होता. तिला अगदी कुठे ठेवू कुठे नको करायचा. त्यामुळे कल्पना आता हल्ली गप्प असायची. जाऊ देत, चांगला आहे अक्षय, नवरा चांगला आहे ही एक जमेची बाजू होती. संध्याकाळी तिने बेडरूमची खिडकी उघडली तर बाहेर जरा वातावरण छान होते. मस्त गारवा होता. तिने विचार केला की किती दिवस झाले मी कुठे गेलेच नाही, थोडेसे फिरून यावे म्हणून ती जरा संध्याकाळी घरासमोरच्या बागेत पाय मोकळे करायला गेली. काही वेळाने घरी आल्याबरोबर तिच्या सासूने तिला पटकन आत घेतले आणि म्हणाल्या, अगं कल्पना, असे बाहेर एकटी जात जाऊ नकोस.
तू आता बाहेर गेली होतीस हे कोणाजवळ बोलू नकोस. जा, आवरून घे पटकन. कल्पना म्हणाली, आई पण असे का? किती छान वाटत होते बाहेर. ती पुढे म्हणाली, आई आपण आणखी किती दिवस असेच घाबरून राहायचे? घरात उगाच बसून राहायचे. त्यापेक्षा आपण तिघी मिळून बोलू ना बाबांशी की आम्ही आता घरात असे बसून राहणार नाही म्हणून. सासूबाई म्हणाल्या, नको ग बाई असे बोलू, तुला खूप त्रास होईल. उगाच काहीही बोलायला जाऊ नकोस, शांत राहा. कल्पना म्हणाली, आई तुम्ही एवढ्या का घाबरता? किती कंटाळा येतो घरात. ती पुढे काही बोलणार तेवढ्यात तिची सासू तिथून निघून गेली. कल्पनाचे बोलणे घरच्या नोकराने ऐकले आणि मग सासऱ्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली. त्यांनी कल्पना आणि अक्षयला बाहेर बोलावले आणि अक्षयला म्हणाले, अक्षय, ह्या घराचे नियम समजवून सांग सुनबाईला. यापुढे मला अशी चूक झालेली चालणार नाही, समजले का? अक्षय म्हणाला, हो बाबा. तो म्हणाला, कल्पना माफी माग बाबांची. कल्पना म्हणाली, सॉरी, कारण मी काही चूक केलीच नाही, त्यामुळे माफी मागण्याचा प्रश्न येत नाही. हे बघा, मी निर्जीव वस्तूप्रमाणे घरात राहणार नाही, फिरणार आणि तुम्ही मला कोंडून ठेवू शकत नाही. हे सर्व कल्पना चिडून बोलत होती. तिचे असे बोलणे ऐकून घरच्यांनी खूप ऐकवले होते तिला. रूममध्ये गेल्यावर अक्षयही खूप बोलला. तो म्हणाला, हट्ट सोड आणि शांत बस ग जरा. तुला पहिले आणि शेवटचे सांगतोय, माझ्या आईबाबांशी अशा मोठ्या आवाजात बोलायचे नाही. यापुढे घरचे सांगतात तेच ऐकायचे. मला चुका नको आहेत. कल्पना त्याच्याकडे पाहत मनात म्हणाली, अक्षय तर प्रेम करतो ना माझ्यावर, पण आज तोही मला सर्वांसमोर खूप काही बोलला. कल्पनाने अख्खी रात्र रडून काढली होती. तिचे म्हणणे होते की काय मोठी चूक झाली माझ्याकडून, मी उगीच लग्न केले असेही तिला वाटत होते. केले म्हणजे तिला तिची मर्जी विचारली होती का कोणी? सामान्य कुटुंबातील ती. अक्षयचे स्थळ सांगून आल्यावर तिच्या घरचे एकदम हरकून गेले होते. आईला तर अगदी काय करू काय नको असे झाले होते. बाबा तर सगळ्यांना अक्षयच्या श्रीमंती आणि बिझनेसबद्दल सगळीकडे सांगत होते. एका श्रीमंत मैत्रिणीच्या लग्न समारंभात कल्पना गेली होती. त्या दोघी कॉलेजमध्ये एकत्र शिकत होत्या. त्या दिवशी कल्पना साडीमध्ये खूप छान दिसत होती. अक्षय नवरदेवाच्या बाजूने आला होता. त्याने कल्पनाला तिथे पाहिले आणि तो तिच्या प्रेमात पडला. पूर्ण लग्न तो कल्पनाच्या मागे होता. कल्पनाला आता समजले होते की अक्षय तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. तिच्या मैत्रिणींकडून त्यांनी तिची पूर्ण माहिती घेतली. घरी जाऊन आईला कल्पनाबद्दल सांगितले. अक्षय हट्ट धरून बसला, म्हणाला की मला हिच्याशीच लग्न करायचे आहे.
मुलाने मुलगी पसंत केली. वडीलही म्हणाले की आपल्याला कसली कमी नाही. मग घरचे स्थळ घेऊन गेले समोरून. एवढे श्रीमंत स्थळ आल्यानंतर कोणी नाही म्हणेल. कल्पनाच्या घरचे अगदी हरकून गेले होते. सासरी काही कमी नाही, घरी नोकर चाकर आहेत, एवढा मोठा करोडोंचा बिझनेस आहे. आई वडील म्हणाले, नशीबच काढलेस ग तू कल्पना. नुसते बघायला आले तरी त्यांनी किती दागिने चढवले होते कल्पनाच्या अंगावर. लग्न ठरल्यानंतर सासऱ्याने घरचे नियम सांगितले आणि हे कल्पनाला खटकले होते. तेव्हा आईवडिलांनी तिला काही बोलू दिले नाही आणि तिला गप्प केले. तिच्या आईकडे एक मंगळसूत्र सोडले तर एकही दागिना नव्हता. आईला मुलीच्या नशिबाचा हेवा वाटत होता. सोन्याने मढवली होती कल्पनाला. आपली मुलगी सुखात राहील ही त्यांना खात्री होती, पण त्यासाठी थोडा त्रास सहन करावा लागला तरी काही बोलायचे नाही असे आई कल्पनाला सांगत होती. पाठची छोटी बहीण लग्नाची होती. तिच्या लग्नात थोडीफार मदत होईल याचीही आशा होती त्यांना. कल्पनाची आई म्हणाली, गरिबीत राहणं कठीण असते. नशिबाने एवढे छान घरदार आणि स्टेटस मिळाले आहे. थोडे त्यांच्या मनाप्रमाणे वाग आणि मर्जी सांभाळ नवऱ्याची. अगदी महिन्याभरातच वाजत गाजत कल्पना आणि अक्षयचे लग्न झाले. मुलीकडच्यांना थोडासुद्धा खर्च करू दिला नव्हता त्यांनी. उलट कल्पनाच्या आईला लग्नात साड्या आणि दागिने दिले होते. लग्नानंतर दोघेही थंड हवेच्या ठिकाणी फिरून आले. अगदी कल्पना म्हणेल ती पूर्व दिशा असे होते. आता कल्पनालाही वाटत होते की माझ्यासारखे नशीब कोणाचेच नाही, कारण माझा नवरा खूप चांगला आहे. घरी आल्यानंतर पहिल्याच दिवशी तिला घराचे नियम पुन्हा एकदा सांगण्यात आले आणि आता यानंतर घरातील सुनांना एकट्याने बाहेर कुठेच जाता येणार नाही. म्हणजे जेव्हा अक्षयला वेळ असेल तेव्हाच त्याच्यासोबत कुठेही जाता येईल. हा एक नवा नियम कल्पनाला समजला. सारिका मोठी जाऊ होती. स्वभावाने खूप छान असल्यामुळे कल्पनाला ती अगदी मैत्रिणीसारखी वाटली. पण तीही अशीच घाबरलेली, बुजलेली होती. तिला मूलबाळ नव्हते. एक दोनदा कल्पना तिला म्हणाली, ताई आपण दोघी मार्केटमध्ये किंवा जवळपास फिरायला जाऊ. पण तेव्हा तिने घाबरून नकार दिला. मध्येच एका सणाला कल्पनाला माहेरी जाण्याची संधी मिळाली. तेव्हा घरच्यांनी तिला ताकीद दिली की माहेरी गेल्यावर इकडे तिकडे फिरलीस तर बघ आणि डोक्यावरचा पदर पडू द्यायचा नाही आणि हो, चांगली भारीतली साडी नेसायची, त्यावर आता अंगावर आहेत ते सर्व दागिने घालून राहायचे. कल्पना मनात म्हणाली, जर घरातच बसायचे असेल तर मग भारीतली साडी आणि दागिने घालण्याची काय गरज आहे? कल्पनाला आता ह्या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आला होता. सजलेल्या बाहुलीप्रमाणे मी नाही राहणार. आता माहेरी गेल्यावर ड्रेस घालावा, सगळे दागिने काढून मुक्त राहावे, मैत्रिणींना भेटावे असे खूप वाटले होते तिला. आणि माहेरी गेल्यावर स्वतःच्या मनाने वागली होती ती. माहेरचे 4 दिवस पटकन गेले. कल्पनाला श्रीमंतीपेक्षा आईकडचे साधेपण खूप आवडले. तसे तिने एक दोनदा आईला बोलून सुद्धा दाखवले. ती म्हणाली, आई मला सासरी राहायला आवडत नाही. अगं त्यांच्या घरचे नियम खूपच आहेत.
कुठे बाहेर जायचे नाही, हे नाही, ते नाही. अक्षयसुद्धा ऑफिसवरून उशिरा घरी येतात. मला अजिबात करमत नाही तिकडे. तेव्हा तिची आई म्हणाली, असेच होते सुरुवातीला सासरी. तुला हळूहळू तिकडची सवय झाली की इकडे आवडणार नाही. असे करू नकोस बाळा, जा सासरी. चांगले आहेत जावई बापू, किती मदत करतात ते आपल्याला. असे बोलून आईने समजावून तिला सासरी पाठवले. तिकडे गेल्यावर परत पूर्वीचा दिनक्रम सुरू झाला. आता कल्पनाला घरात करमत नव्हते. ती रोज खूप रडत होती. ती सारखी आजारी पडू लागली. ती मनात म्हणाली, मी जर अशीच बंद खोलीत राहू लागले तर एके दिवशी मला वेड लागेल. तिने तिच्या एका जवळच्या मैत्रिणीला कॉन्टॅक्ट केला आणि म्हणाली, मेघा, मला तुझ्याकडे यायचे आहे. आता मी इथे राहणार नाही. प्लीज मला मदत कर. माझी मी नोकरी करेन आणि एकटी राहीन, पण सुरुवातीला मला तुझ्याकडे राहता येईल का? म्हणजे 8-15 दिवसांसाठी. तिची मैत्रीण म्हणाली, ये ना कल्पना, काही हरकत नाही, पण तुझ्या सासरचे मला पोलिसात तर देणार नाहीत ना? कल्पना म्हणाली, नाही, काळजी करू नकोस, मी आहे तुझ्या बाजूने. आणि मग एके दिवशी डॉक्टरांकडे जाण्याच्या बहाण्याने ती मैत्रिणीकडे निघून गेली. तिने कोणाला काही सांगितले नाही. अक्षय ऑफिसवरून घरी आला तेव्हा त्याच्या आईने सांगितले, कल्पना दुपारपासून घरी नाही, बघ जरा कुठे गेली आहे. बायको घरी नाही म्हटल्यावर अक्षय घाबरला. सर्वात आधी तो तिच्या माहेरी गेला तर तिथेही कल्पना नव्हती. घरातील सगळे घाबरले होते. आईने कल्पनाच्या मैत्रिणींना फोन केले. सर्वांनी सांगितले, आमच्याकडे आली नाही. तिची बहीण म्हणाली, ताईची एक बेस्ट फ्रेंड आहे, ती नक्की तिथे असेल. ती मैत्रीण कुठे राहते असे अक्षयने विचारले. तेव्हा अक्षय कल्पनाची आई आणि बहिणीसोबत मेघाच्या घरी गेला. कल्पना हॉलमध्ये मेघासोबत गप्पा मारत बसली होती. आई तिथे पोहोचली आणि म्हणाली, काय ग कल्पना, तुला काही अक्कल आहे की नाही? आम्ही सगळे शोधत आहोत तुला आणि तू इथे निवांत गप्पा मारत बसली आहेस. आमची मजा पाहत होतीस का? कल्पना हसली आणि म्हणाली, अगं आई, खरी मजा तर माझी झाली आहे. आई म्हणाली, जास्त बोलू नकोस, चल माझ्याबरोबर. कल्पना म्हणाली, मी नाही येणार घरी आणि जर मला जबरदस्ती केली तर मी माझ्या जीवाचे बरे वाईट करेन. आई काही वेळ गप्प बसली आणि म्हणाली, चल खाली, जावई बापू आले आहेत. कल्पना खाली आली. तिला पाहून अक्षय म्हणाला, काय ग कल्पना, असं करतात का? चल बरं घरी. कल्पना म्हणाली, मी घरी येणार नाही. अक्षय म्हणाला, ठीक आहे, आपण इथे तुझ्या माहेरच्या घरी जाऊ. काही वेळाने कल्पना अक्षय तिच्या माहेरी गेले. घरी गेल्यावर कल्पना काही बोलली नाही. आतल्या खोलीत जाऊन बेडवर पडली. ती खूप रडत होती. अक्षय खोलीत आला तेव्हा कल्पना उठून बसली. तो म्हणाला, काय कल्पना, काय झाले? असे न सांगता घराबाहेर पडणे योग्य आहे का?
कल्पना म्हणाली, हे पहा, आता मी काही घरी येणार नाही. मला स्वतःच्या पायावर उभे राहायचे आहे. यापुढे माझी मी एकटी राहीन. मला घटस्फोट हवा आहे. हे ऐकून अक्षय म्हणाला, असे करू नकोस कल्पना, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. आपल्या घरी चल. अगं घरी मस्त आरामात राहायचे, अजिबात कशाचेच टेन्शन घ्यायचे नाही. कल्पना म्हणाली, तेच तर आवडत नाही मला. मी घरी राहणार नाही आणि मी अन्याय सहन करणार नाही. हे असले रूल्स कोणी काढले आणि का पाळायचे ते आपण? अक्षय म्हणाला, पूर्वीपासून आहेत ते नियम. कल्पना म्हणाली, घरी पुरुषांना बरे नाहीत हे नियम. बायकांचा काही विचार करणार की नाही तुम्ही? हे ऐकल्यावर अक्षयने मान खाली घातली. ती पुढे म्हणाली, वाईट वाटून घेऊ नका तुम्ही, पण जरा विचार करा, जग किती पुढे चालले आहे, विशेषतः स्त्रिया, आणि तुमच्या घरातील नियम पाळण्याची ताकद माझ्यात नाही. मला सांगा, तुम्ही तुमच्या वहिनीकडे पाहिले आहे का कधी? नेहमी घाबरलेल्या असतात. त्यांना बाहेरची हवा माहिती नाही, त्यामुळे त्या अबोल झाल्या आहेत, सारख्या आजारी असतात आणि मीही तशीच होत चालली आहे. मला माझा बळी द्यायचा नाही. मी काही येणार नाही. मग त्यासाठी मला तुमच्यापासून दूर राहावे लागले तरी चालेल. हे ऐकून तिची आई रागाने म्हणाली, मूर्ख मुली, तिकडे काय त्रास आहे ग तुला? दोन वेळ मस्त जेवायचे, छान राहायचे, सुख टोचते का ग तुला? आईचे बोलणे ऐकून कल्पना म्हणाली, आई, कोणतीही गोष्ट अति केली की त्याची माती होते. माझ्यावर बळजबरी करू नको. मला तिकडे जायचे नाही म्हणजे नाही. आणि आई, मी तुझ्याकडेही राहणार नाही. नोकरी करून माझे मी स्वतंत्र जगेन. अक्षय म्हणाला, एकटे राहणे एवढे सोपे असते का कल्पना? असे करू नकोस, चल बरं घरी. कल्पना म्हणाली, तुम्हाला वाटते ना मी तिकडे यावे, तर मला तिकडे गेल्यानंतर नोकरी करण्याची परवानगी मिळाली तरच मी येईन. अक्षयचे खूप प्रेम होते कल्पनावर. तिकडे मालतीताई सुद्धा काळजीत होत्या. तिच्या सासरी समजले होते की कल्पना सासरी यायला नको म्हणते. घरी गेल्यावर अक्षय कल्पनाची बाजू घेत म्हणाला, बाबा, आता कल्पना घरात बसून राहणार नाही. ती सुद्धा आपल्यासोबत ऑफिस जॉईन करेल किंवा मग तिला जे आवडेल ते दुसरे काम करेल. बाबा त्याच्याकडे रागाने पाहत होते. तो पुढे म्हणाला, पुरे झाले बाबा तुमचे नियम. आता काळ बदललेला आहे. तुम्हाला ठाऊक आहे का, वहिनी नेहमी आजारी असते. आता कल्पनाचीही हळूहळू तब्येत बिघडायला लागली आहे. तिने मला घटस्फोट मागितला आहे बाबा, आणि मी कल्पनाशिवाय राहू शकत नाही. तुम्ही जर तुमच्या नियमांवर अडून राहिलात तर मी हे घर सोडून निघून जाईन. तेवढ्यात मोठा भाऊही म्हणाला, हो बाबा, अक्षय बरोबर बोलतोय. मी पण घर सोडून जाईन बाबा. तुम्ही घरात हिटलरप्रमाणे वागत आहात हे तुमच्या लक्षात येत नाही. बाबा, आईने खूप सहन केले, पुरे झाले तुमचे नियम. आता आम्हाला तुमचे नियम मान्य नाहीत. दोन्ही मुलांचे बोलणे ऐकून बाबा चिडले होते. ते म्हणाले, नियम मान्य नसतील तर राहायचे नाही माझ्या घरात. चालते व्हा इथून.
मालतीताई म्हणाल्या, मग मीही थांबणार नाही इथे. घरात वाद नको म्हणून मी आजपर्यंत तुमच्या शब्दाबाहेर गेले नाही. तुम्ही म्हणाल तीच पूर्व दिशा असे म्हणून सर्व काही मनाविरुद्ध सहन करत राहिले. मी माझी मुले आणि सुनांसोबत हे घर सोडून निघून जात आहे. मग तुम्ही तुमचे नियम ह्या घरातील चार भिंतींना ऐकवत राहा. चला मुलांनो, असे बोलून ते सर्वजण घर सोडून निघाले. तेव्हा बाबांनी त्यांना थांबवले. ते म्हणाले, मीही तुमच्याशिवाय राहू शकत नाही. आजपर्यंत माझ्यामुळे तुम्हा सर्वांना खूप त्रास झाला. मला माफ करा. त्यांनी दोन्ही सुनांना नोकरी करण्याची परवानगी दिली. आता घरातील सर्वजण खुश होते. कल्पनाही परत आली. सारिका आणि सासूबाईसोबत ती आता नवीन आयुष्य सुरू करणार होती. आता कल्पना आणि सारिकाने मिळून एक सुंदर बुटीक सुरू केले होते. तेथे कपडे, ज्वेलरी, शूज सगळं काही एकाच ठिकाणी मिळत होते. दोघींचा वेळ आता खूप छान जात होता. रोज नवीन गोष्टी शिकायला मिळत होत्या. त्यांचा कपड्यांचा ब्रँड खूप प्रसिद्ध झाला. त्यासोबतच कल्पना पुढचे शिक्षण घेत होती. आता ती खूप बिझी होती. तिची हुशारी घरच्यांना पटली होती. कधीतरी दोघी सुना सासूबाईंना घेऊन पिक्चरला, पिकनिकला जात होत्या. कल्पनाने तिचा आनंद स्वतः मिळवला होता आणि जावेलाही मिळवून दिला होता. मैत्रिणींनो, थोडीशी हिंमत दाखवणे गरजेचे असते. सगळीकडे नाही, पण योग्य ठिकाणी आपण आपल्या हक्काच्या गोष्टी मिळवायलाच हव्यात, नाही का? तुम्हाला काय वाटते? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.